रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्याला दर्शन घडवतोय श्री क्षेत्र वारी येथील दक्षिणवाहिनी गोदाकाठी वसलेलं हनुमंतरायाचं छोटंसं पण अतिशय देखणं मंदिर. चला तर घेऊया मग दर्शन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आम्हाला आपणापर्यंत पोहोचवता येतील व आपणाला बघता येतील. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.